भगवान महावीरांनी कोणालाही कमकुवत बनू नये आणि बनवू नये असा संदेश दिला. भगवान महावीरांच्या चरित्राचे चिन्ह सिंह आहे. धर्म सिंहासारखा असावा. आपण फक्त भक्षण करणाऱ्या सिंहालाच बघितले, पण अहिंसेचा सिंह फक्त महावीरांकडे आहे. आज पावलोपावली हिंसा होते. पारिवारिक हिंसा आज वाढत आहेत. छोट छोट्या घटनांमुळे हिंसा वाढत आहे. अहिंसेची कत्तल होत आहे. अहिंसा गायीसारखी नाही तर सिंहासारखी आज असावी, असे मत आपल्या अमोलवाणीतून जैन समुदायासमोर बोलताना सांगितले. शिर्डी शहरात महावीर गाथा कार्यक्रमास मोठा प्रतिसाद मिळत आहे. सर्वधर्म समभावाचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या साईंच्या नगरीत पहिल्यांदाच भगवान महावीर जनक जन्मकल्याणक महोत्सवाच्या निमित्ताने मराठी भाषेतून महावीर गाथा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सकल जैन समाजाचे संघपती पुखराज लोढा, रतिलाल लोढा, अनिल पिपाडा, विजय लोढा, रतिलाल पी लोढा, सुभाष लोढा, योगेश ओस्तवाल, कमलेश लोढा, धीरज लोढा, राहुल विजय पारख, संजय लोढा, फुटरमल जैन, किशोर गंगवाल, सुनील लोढा, विनोद गंगवाल आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते.
तुम्ही घरात गेल्यानंतर सिंहासारखे राहू शकत नाही. हात वर करता का? हात वर करता का? की कोण कोण घरामध्ये गेल्यानंतर होम मिनिस्टर समोर शेरा सिंहासारखं वागू शकतो, बोलू शकतो? कोणी आहे काय? एखादा हात वर होईल तर चांगलं राहील. एक झाला हात, पण तो पण नेत्याचा झालाय, तर नेत्याच्या हातावर किती विश्वास ठेवायचा ते तुम्हीच ठरवा. सिंहासारखी कथा ऐका, सिंहासारखे कान ठेवून, सिंहासारखं मन ठेवून, सिंहासारखं हृदय ठेवून कथा ऐकाल तर महावीर कथा ऐकता ऐकता तुमचा स्वभाव सिंहासारखा नक्की होऊन जाईल. पक्क सांगतोय. तुम्ही मला पाहता ना, मला आजच एका व्यक्तीने सांगितलं, मी सकाळी व्याख्यानामध्ये बोललो होतो ना, माझ्यावर सीसीटीव्ही कॅमेरे फार लागलेले असतात. मी कुठं काय बोलतो आणि त्याचा दुसरा अर्थ कसा काढायचा असे ऐकणारे श्रोते माझे फार असतात. मी सकाळी सांगितलं की तेहतीस वर्षापूर्वी माझा स्वभाव बॉम्बस्फोटासारखा होता. तर त्यांनी मला परत सांगितलं, नाही हो, ते बॉम्बस्फोट तर काय आहे, एक वेळेस झाल्यानंतर परत बॉम्बस्फोट होत नाही.
कोणताही बाम किती वेळ फुटल? एकच वेळेस. तुम्ही बाम सोटासारखे नव्हते म्हणले. तुम्ही जेव्हा गुरुदेवाकडे बसायचे ना म्हणले, तर आम्ही डोकून पाहायचो वाघ तिथं बसलाय काय. वाघ नसेल तर आत यायचं म्हणलं, तुम्ही तिथं बसलेले असले आम्ही पळून जायचो. काय सांगावं आता, सगळं हे ऐकून घ्यावं लागतं गपची, काय बोलता येत नाही. त्यांना कसं सांगू की मी महावीराचा पुजारी आहे तर मी सिंहासारखाच राहील, शेळीसारखा थोडा राहणार. तुम्ही एक घंट्याकरता सिंहासारखे व्हा तर तो शेतकरी विसरला होता, तुम्ही मात्र कधी विसरू नका. कारण की विसरणारे माणसं नेमकी दुसऱ्याला संकटात टाकतात. वाक्य वाक्य ऐकले तुम्ही?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.